दररोज वापरली जाणारी इंग्लिश वाक्य. Get ready. तयार हो. Sit here. इथे बस. Well done. छान केले. Hold it. हे धर. Leave it. ते सोड. Wait here. इथे थांब. Go inside. आत जा. Use this. हे वापर. Get up. उठ. Really? खरंच का? Why me? मीच का? I lost. मी हरलो. That's it. बरोबर. Take mine. माझे घे. What for? कशासाठी? They left. ते निघाले. Come on. चल. Forget it. विसरून जा. Take this. हे घे. Fold it. घडी घाल. Step back. मागे रहा. Get down. खाली हो. Get out. बाहेर हो. Go home. घरी जा. Have fun. मजा कर. To speak. तो बोलला. Stay away. दूर रहा. Let's ask. विचारूया. Shut up. गप हो. It's okay. ठीक आहे. Me too. मी पण. See below. खाली पहा. It's mine. माझे आहे. He left. तो निघाला. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? तर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.